पहिलं खेडेगावामध्ये जेवण केलं का असं कोणी विचारत नव्हतं. खेडेगावामध्ये काय विचारायची, भाकर खाल्ली का, भाकर खाल्ली का. भाकर ही शब्द कसा आहे बरं का, पोटाला गारवा देणारा आणि मनाला समाधान देणारा शब्द म्हणजे भाकर. चला, सासूच्या हातची भाजी सुनाला झोंबली.
नाही, तिखट लोक.
नाही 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 नाही,
पण आपल्याला मागच्या 5-6 महिन्यापूर्वी एक कमेंट आली की दादा तुमच्या भाकरीमुळे मला सुद्धा भाकरी घ्यायची सवय लागली आणि भाकरी खाल्ल्यामुळे माझी शुगर कमी झाली.
कारण की ही रूढ परंपरा चालत आलेली. लोक काय म्हणते, डब्याला भाकरी <laughs> कसे असते.
नाही हो.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तिकडं पाऊस कस काय?
गावात हाय बाबा, हे तिकडं कमी आहे जरा.
तिथं पाऊस कमी आहे जरा.
गावात चांगला सडाका झालाय.
हां,
तिकडल्या मळ्यात
काय माहिती आता आम्ही आलतोय मग चालू चालू आहे आम्ही.
तुम्ही आल्यावर झाला काय?
हा, घरी आल्यावर निघाल्यावर झाला, निघायला लागलो पाऊस सुरू झाला.
इकडं नाही, तिकडंच काय माहिती आता.
रिमझिम रिमझिम मजा करतोय पाऊस बिन.
रिमझिम तरी कुठं आहे वस, नुसती बारीक केसावून शिपशिप आहे.
आबाळ असलाय सगळं पडून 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 पुण्या मुंबईला पडून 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 इकडं आलेला आबाळ आहे.
फुगारे
दादा पूर आला की तिकडे बेंबळकर, माहिती आहे का?
कुठं? नदीला?
हा.
नदीला मग नदीला पूर येणारच की रे, पुण्यात भरपूर पाऊस चालू आहे. काय आणले आजीन पिशवीत?
काय माहिती?
गहू तांदूळ आणले दळायला.
होय,
ते बाबूला मिळालं रे तांदूळ, कोण भात तरी खायचं आहे, रेशनचं खात नाही ते गाबडी.
हां हां हां,
मग म्हणलं आपलं दळ ज्वारीत टाकून आणि कुत्र्याला भाकर तर होईल, आहे का नाही?
होय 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 होय, वाया जाण्यापेक्षा.
खात नाही ते रेशनचं, ही तर ह्यांना गिळत नाही, तात्याला गिळत नाही, आपण खात नाही, आपण खातो पण ह्याला
हे अगं चांगल्या घरची लेकरं आहे ती, कशी खाते रेशनचं?
काल खाल्लं नाही.
ए आता आता आपण रेशनचाच खायचा बाबा, आता रेशनचाच खायचा.
नाही खाते ती रेशनचंच खाते ती, पण आता आता त्यांना ती नाही खाते ग.
रात्री बघितलं कसं करीत होता,
ए पोरा, ए ए
गेला रुसून, रुसतं तर लगेचच.
रुसला.
गट्टू गुड बॉय, रेशनचंच खात होतो.
इतके दिवस तीच खात होतो, धनी तेच खात होतो, आहे काय नाही रे बापू?
ये गुड बॉय. उगं म्हणलं रे, मजा केली.
त्याला मजा केलेली बी कळत नाही.
नाही
नाही ते ऍक्टिंग मध्ये गेलता, तुम्हालाच कळलं नाही ते कसं चाललं.
मलाच कळलं नाही आहे ना.
हा, ऍक्टिंग मध्ये गेलता. काय झालं रे, लागलं काय?
काय झालं?
नाही, तिनं काढता नाही, हे लागलं, जेवायला लागले.
जिबाळ लागलं काय? जपून, आता लहान आहे का रे?
तिकडचं काय आलं त्या बाया आज?
होय, एक जण होती यायच्या ते
हां बर.
आम्ही बी येणार आहे उद्याच्याला भाजी करायला.
तिकडं.
कुरडूची भाजी मस्तपैकी आहे बाबा तिकडं.
अयो बाय, सारं कुरडूच आहे गे रानाच्या, कुरडून तर जीव कटाळून टाकलाय. माय दळत जी सारं कुरडूच गावात आहे, आणि निघत बी नाही, खुडूनच निघते.
असू दे,
ते खुरपं घ्यायचं त्याला, खुरप्यानंच काढायचं खालनं.
खुरप्यानेच काढतोय की मग,
खालनं काढलं का म्हणजे मग पुन्हा फुटत नाही, नाही तर वरनं खुडलं की पुन्हा येईल बघा.
खुरप्याने काढावं लागतं त्याला.
मग खालनं बार मुळापासूनच काढावं लागतंय त्याला, नाहीतर मग काय करायचं त्याला.
आणि ते कुरडूचं गावात जवळजवळ जातं की 5-6 फुटापर्यंत उंच.
हा, 6 फुटाला ऐकतंय. तुरीच्या वर होतं गेल्या वर्षी, तुरीच्या वर त्याचं झेंड होतं.
6 फुट. हा.
आणि हे बुडका काढलं बाय मी थोडंफार त्यातलं 10-5 वळी मरून तिकडं म्हणलं.
<laughs> गेल्या वर्षी बाई.
हा, मधल्या वाफ्यातलं खालचं खुरपलं होतं, आम्ही आणलं होतं खुरपे जवळजवळ लांबपतोर, पण वरचं राहिलं ती राहिलंच बघ.
हम्म. आता कुठनं चालू केलंय?
आता मधल्या वाफ्यातलं हे कोण चालू.
बेसन तेवढं नको बघाय, का माहीत आहे का? बेसनाने उगं वात वाढते, आबाळाचा दिवस आहे तर दुसरं काहीतरी बनव, तुला त्रास होईल परत, कंबर ही दुखायची. काय म्हणायचं बाबा? हां, आपली चटणी आणली तर मी चटणी बरोबर खातो, असं काय नाही बाबा, खातो की.
नको बाबा, चटणी चटणीवर खातो काय मग, नग काय तर करायचं.
काय करते आता. तर मंडळी आता वाजले जवळजवळ 7 वाजले आणि आज ब्लॉग बनवायला लय उशीर झाला, कारण की काय झालं आज नेमकं माझ्या गुडघ्याला परत लागलं, मी पडलो खाली आणि नेमका गुडघ्याला मार लागलाय माझ्या, त्यामुळं मला जास्त चालता येईना, फिरता येईना आणि ब्लॉगला सुद्धा उशीर केला आज करायला. आता ही ब्लॉग कधी पडतोय काय माहीत नाही मला. जर ब्लॉग पूर्ण झाला तर उद्याच ब्लॉग पडेल, म्हणजे मंगळवारी पडेल. जर नाही जर झाला पूर्ण तर मग बुधवारी येईल ब्लॉग हे. तर असो, आई लागली कामाला तिच्या आता.
आईला टेन्शन आलं.
का ग,
तुम्ही गुडघ्याला लागून बसला, मी हाताचं घेऊन बसले.
मग काय करायचं ते,
टेन्शन आलं आईना.
त्याला विलाज नाही आता. आली या भोगाशी असावी साधारण असं म्हणल्याने काम झालंय. तर नाही होईल ते नीट, चालायला यायला लागले. सकाळी मला चालायला देत नव्हतं अजिबात, पण आता लागले चालायला यायला, आराम पडला. दुखतोय पण जास्त चालत नाही मी, हळूहळू चालतो. आता सध्याला तर खुर्चीवर बसलोय मी. उद्या अजून ह्याच्यात फरक पडेल आणि सुरळीत होईल असं वाटतंय मला. तर विषय आपल्या आजचा भाजीचा आहे. भाजीला काहीच नाही, माझं असं झाल्यामुळं भाजीपाला काय मला आणायला जमला नाही, मी घरीच थांबलो होतो. बघू आता काय होते, आई काय भाजी करते तिच्या तिच्या आकलेनं. तर आमच्या आईनं चालू केलेलं आहे, तर मोड आलेलं मूग भाजायला चालू केलेलं आहे. तर आज आहे भाजी मोड आलेलं मूग
हो.
आमटी आमटी
आमटी, मुगाची आमटी, माझ्या आवडीची भाजी. आई लय मस्त बनवते आज. तिथे इकडं चालू आहे लसूण सोलायची एका हाताने,
जमतंय का एका हातानं? नाही तर राहू दे, मी
मी
सोलते की आता.
देते सोडून.
सोलतो नाही तर मी सोलतो, राहू दे.
नाही सोलते.
भाजीमध्ये थोडं तेल टाकलं आणि चांगलं परतून घेतलं त्याला आपण. तर ही जी दिसतं ही पाणी गरम करून घेतलंय, मुगाचंच पाणी आहे ते गरम करून घेतलंय. आणि मुगाचं म्हणजे कसलं मुगाचंच आहे का?
नाही नाही, मुगाच्या कढईतच काय.
कढईतच भाजलं, त्यातच पाणी वतलं, गरम करून घेतलं फोडणी द्यायला.
अशा पद्धतीने तुम्ही बनवा, आई लय मस्त बनवते आमची.
थांबा, पाणी कढईत. झालं.
झालं का? करा,
नाहीतर ती काय होतं, तेल उडतं अंगावर.
तेल टाकून घ्या.
मसाल्याचा डबा उघडला आणि खमंग असा मसाल्याचा गंध.
तरी हिंग वापरत नाही बाई तुम्ही, हे नाही का ग?
नाही.
हिंग वापरायचं की चांगलं असतं हिंग.
सारखा पण नाही खावा.
आम्ही तर मी तर सारखा खाते बाई, मला हिंगाशिवाय जमतच नाही.
चांगला असतो का हिंग?
हं? पोटाला चांगलं असतं हिंग.
हां, पोट व्यवस्थित राहतं.
हं.
पेढा खायचा तुम्हाला?
जंतुनाशक आहे ना, जंतुनाशक आहे ना हिंग. तर आपण जिरं टाकलं आता.
मोहरी.
मोहरी टाकली का जिरं? जिरं आहे तर, अगं जिरं आहे तर.
मोहरी.
नाही, एखादा असेल त्यात.
हां, मोहरीच आहे. आणि आता जिरं
टपलं.
होऊ दे की तडतड होऊ दे की जरा चांगलं.
थोडं तडतडायची वाट बघायची.
मोहरी चांगली.
हं.
बरं, लागलं तडतडलं बघाय. हे टाकून सगळं आता. काय टाकलं आता?
जिरं, हिरवी मिरची, लसूण, आता थोडंसं खोबरं, कोथिंबीर,
जिरं. हां, बा
थोडी हळद करून टाकू का?
टाकते आणि टाक थोडी. जमतंय का तुला?
थोडी हळद
हा,
झालं. आता काय टाकायचं?
एवढं टाकते आणि की
काय ग?
खोबरं खोबरं.
थोडंसं आणि टाकते खूप.
खोबरं. बर.
आता गरम केलेलं पाणी टाकायचं.
पहिलं बायाला वा पाटावर वाट्यावर कुठल्याशिवाय भागच नाही, वाटल्याशिवाय का ग?
पाटा वरवाटा उकळ.
आता ही मिक्सर निघालं ती बरं झाला का, सोय झाली जरा, आहे का नाही?
मग काय. हां.
चवी राहिल्यात का पण तशा आता?
चव तुम्हाला पाहिजे असेल तर पाटावर वाटा. आता हे टाकायचं का ह्यात?
हां.
परतलं.
झालं, आपली भाजी तयार. हिरव्या मिरचीची
आमटी.
मुगाची
म्हणजे भाजी एक नंबर,
तिखट झाली का रे? तिखट होईल का?
नाही नाही, मस्त झाली.
मस्त, एक नंबर मस्त.
तिखट कोणी मी झालं बाय नाही का?
नाही होत तिखट.
हा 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 हा. आता मस्तपैकी भाकरी बनवगड्या आहे.
आणि 5 मिनिटाच्या आत भाजी होती बघा ही.
हा.
हो, लय वेळ नाही.
शिजायला बी वेळ लागत नाही. भिजवलेलं कडा आल्या काय मोड आलेलं.
मोड आलेलं.
हां, मला भाजी लय आवडते आमच्या आईच्या हातची. किती दिवस जाईल खुरपण आहे तिकडचं?
आता काय माहिती बाबा.
लय सगळे सगळे तूर आहे ना?
4.5 एकर आहे की.
हो, लय लय तूर आहे की.
4 एकर असेल, 4.5 कुठलं, 4 एकर आहे.
हा, 4 एकर. 4 एकर. 2 एकर.
2 एकर आता ते उडीद मूग आहे की.
हा, हिरीला गेले रान थोडं, वस्तीचं आहे थोडं, परत थोडं पडा खाय.
4 एकर आहे 4.
पडा खाय विस.
पडाक ती हिरी आहे का मग?
हिरी कसं आहे ती पडाक.
तर भाजी झाली आपली, खाली उतरवली. आता भाकरी करायची फक्त. भाकरी कुठं करते?
हे करू का?
करा बसून बसून.
कर कुठं बस, ती देते आणून सगळं. का
तवा आण तेवढा तवा.
बरं, भाकरी झाली की
ह्याच्या खाली टाकायचा कपडा बी आण, म्हणजे सरकत नाही पुढं खाली.
आवाज येत नाही लय. पहिलं खेडेगावामध्ये जेवण केलं का असं कोणी विचारत नव्हतं. खेडेगावामध्ये काय विचारायची? भाकर खाल्ली का? भाकर खाल्ली का? भाकर ही शब्द कसा आहे बरं का, पोटाला गारवा देणारा आणि मनाला समाधान देणारा शब्द म्हणजे भाकर. पहिलं काय म्हणायचे काय? भाकर खाल्ली का?
भाकर खाल्ली का भाकर?
जेवण केलं का असं कोणीच म्हणत नाही.
काय होतं कोरड्यास?
भाकर खाल्ली. कोरड्यास काय केलं?
हां, भाकर खाल्ली. तर आता इथं आपल्या भाकरी चालू आहे त्या, आणि त्याच्यामुळे मला भाकरीमध्ये खरंच देव असतो. भाकरीमध्ये कुठला देव असतो तर भाकरीमध्ये समाधान नावाचा देव असतो. ही देव भाकर जर पोटात गेले ही देव प्रकट होतो आणि माणसाला शांत झोप लागते, नाहीतर झोप येत नाही. भाकर जर नाही खाल्ली तर माणूस बेचैन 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 होतो. तर ही भाकर दिवसातनं एकदा का होईना पोटात गेलीच पाहिजे, तरच माणूस समाधानी आहे, नाहीतर माणूस समाधानी नाही. तुला काय आवडतं?
मला पण ज्वारीची भाकरीच.
भाकर आहे तुला?
भाकरीच.
भाकरच लागते बाय.
जवळजवळ आमच्या इकडं सगळ्यांना भाकरीच आवडते. पण काय झालं बरं का, जे जे नोकरदार वर्ग आहे का त्यांच्या घरी चपात्या पिकते त्या. चपात्या पिकते त्या म्हणजे चपात्या बनवल्या जाते त्या, कारण चपाती जरा मऊ राहते आणि डब्याला चपाती असणं ही जरा थोडं चांगलं आहे. डब्याला भाकर कसं वाटतंय तुम्हाला? भाकर ही
पहिले डब्याला भाकरीच होते आपल्याकडे सुद्धा.
हा, भाकरीच न्यायची पहिले.
आम्ही नेल्यात लहानपणी नुसत्या भाकरीच, रोज म्हटलं तर रोज भाकरीच. आता झाले हा, आणि आता आमच्याच घरी कोणी भाकरी खात नाही, चपाती पाहिजेत.
भाकरीच घे. चपात्या सवय लागली चपातीची,
सवय लागली. आणि आपल्या इकडे मला वाटतं आता ज्वारी काही दिवसांनी बंद पडते का काय, इतक्या चपात्या खायला लागलेत लोक.
होय बाय,
लोक चपात्या खायला लागले.
हा.
जे जे त्याच्या घरी एवढा लाद्या टिंबलेला असतो, बसायच्या लाटत बसते त्या
<laughs>
आणि ही जी गहू येतं का ही सगळा पंजाबवरून आलेला गहू आहे.
एवढा लाद
ही गहू काय इथं पिकवत नाही तर मग
सगळं बाय एवढा एवढा आधीचा 3 शराचा लाद्या टिंबते. मोठ्या घरात दोन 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 तीन तीन खटली असली का नाही, दोन दोन तीन तीन कुटुंब एकत्र, एवढाच टिंबावा लागतो.
माणसं बी असते ती, कामं असते ती शेतकऱ्याला. हम्म. शहराचा गोळाच निभावा लागतो.
आदलीचा शेरा दीड शेराचा.
एवढ्या चपात्या टोपलं भरतं आमच्या इथं घरी लवळा सुद्धा.
होय का? मग एवढाच टिंबावा लागत असेल.
मग किती माणसं आहे ती मग.
अयो,
<laughs> मग एक जण काय करतं, सकाळी चपात्या करतं, एक जण बाकीची कामं भाज्या करतं. दुसऱ्या दिवशी तिन्ही चपात्या केलेल्या आणि बाकीची कामं करायची, बाकीची कामं केलेली चपात्या करायच्या. रोज फेरावारी नसतंय.
मग काय ते एक काम रोज रोज करू वाटत नाही.
तर ही चपात्या ज्या ज्या घरात पिकतात का त्या त्या घरात थोडंसं त्रास चालू होतो पोटाचा. कारण की कसं आहे बरं का, चपात्या कोणी खाव्या
मग बरं कसं त्यांना काय पोटाला प्रॉब्लेम नाही का होत?
ते आताच नसते तर होत.
होतं का प्रत्येकाला?
ते सांगतो की तुला, ही चपात्या <clears throat>
प्रत्येकाला होत.
पचायचं.
पचायला जड असते त्या, आणि ज्याला कष्ट नाही त्यांनी चपात्याचं प्रमाण बंदच करावं माझ्या मते. भाकर कशी पचायला हलकी, भाकरीचा दुष्परिणाम काय नाही, चपातीचा जरा दुष्परिणाम पोटाला सोसावं लागतं. भाकरीचं तसं दुष्परिणाम नाही. भाकर ही पचायला हलकी आणि भाकरीनं कुठलीच व्याधी होत नाही, कुठलीच नाही. अगदी तुम्हाला कुठला जरी आजार असला तरी डॉक्टर तुम्हाला सांगणार मुगाचं वरण आणि ज्वारीची भाकर खावा, म्हणजे काय होणार नाही. बरोबर का?
पण नवीन नवीन निघलंय आता, ज्वारीची भाकर खाल्ल्यावर शुगर होती म्हणतात लोक.
हां. नाही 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 नाही,
पण आपल्याला मागच्या 5-6 महिन्यापूर्वी एक कमेंट आली की दादा तुमच्या भाकरीमुळे मला सुद्धा भाकरी घ्यायची सवय लागली आणि भाकरी खाल्ल्यामुळे माझी शुगर कमी झाली.
ही चुकीची कल्पना आहे की भाकरीमुळे शुगर वाढते, तर चपातीमुळं शुगर वाढते बरं का, लक्षात राहू द्या.
हा, शुगर चपातीने वाढ.
त्याच्यामुळं ज्वारीची भाकर खात जावा, ज्वारी विकत घेत जावा. ज्वारी आपली किती शिल्लक आहे काय? <laughs>
<laughs>
ए, इकायची म्हणून म्हणत नाही बरं का मी, घेऊ नका आमची ज्वारी. तुम्ही नाही जरी घेतली का नाही तरी सुद्धा आम्हाला ती भरपूर जाणार आहे. तर तुम्हाला मी सांगतो, हां, प्रत्येक वेळी ज्वारीच पिकल असं काय नाही, त्याच्यामुळं आम्ही स्टॉकने ज्वारी घरात ठेवत असतो.
आम्हाला 1 वर्षाची काय 2 वर्ष जाईल. 2 वर्ष आपल्याला लागेल एवढी ज्वारी आम्ही घरात ठेवतो आणि बाकीची विकतो.
हां, गहू एखाद्या वेळेस आमच्या घरात नसला तरी आम्हाला चालतंय. गहू कुठं करतोय पण आपण थोडाच करतो, ते बी सणावाराला.
एक पोतं भर झालं ना, एक वर्षभर जात.
आणि ते बी आता लेकरांना बघा आमच्या गहू लागतोय, रोज डब्याला चपात्या द्याव्या लागते, त्या द्याव्याच लागते त्या, कारण की ही रूढ परंपरा चालत आलेली आहे. लोक काय म्हणते, डब्याला भाकरी <laughs> तसे असते.
नाही हो, जर भाकरी मऊ पीठ नाही ना आलं मग कडक येते आणि पोरांना नाही खाऊ वाटत. आणि डब्याला गरम गरम भरली भाकरी, लवकर जायचं असतं मग ते तुकडं पडतात.
तुकड पडते.
पहिलं फडक्यात जेवण असायचे हो, फडक्यात
हम्म.
आता ही <clears throat> झालंय बरं का, कसं भाकर तुम्हाला खऱ्यानेच खायची असेल ना तर भाकर चुलीवरची खावा.
भाकरी, त्याच्यामुळे ते.
चुलीवर भाकर बनवा, तिला मस्तपैकी भाजा.
लय खमंग भाकर लागते चुलीवर. मी तर अख्खा उन्हाळाभर चुलीवर भाकर केली. बाहेर घरात उकडायचं, चूल पेटवायची आणि भाकरी टाकायची. लय भाकर खाऊ वाटायची, गुळमाट गुळमाट लागायची नुसती.
भाकर ज्वारी ही कसं पिष्टमय पदार्थ आहे, तर पिष्टमय पदार्थ जे असते ते का त्याला जेवढं तुम्ही चावाल तेवढं ती गोड गोड लागतं खायला.
लय चवदार लागते. पुन्हा बेसनची भाकरच खाऊ वाटेना मला. एक आता केली.
तुम्ही नुसती भाकर घ्या, तोंडात टाका आणि चावा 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 लय वेळ, तर तुम्हाला ती परत परत गोड लागणार. <clears throat> लोकांना काय वाटतं त्यांनी शुगर वाढते, पण त्यांनी शुगर वाढत नाही. शुगर जर तुम्हाला कमी करायची असेल तर रोज चालायला जावा. चालण्यामुळे सुद्धा शुगर व्यवस्थित मापात राहते.
शरीराला हालचाल पाहिजे.
हां, व्यायाम पाहिजे.
शरीराचे अवयव इंद्रिया जिथले तिथं नसा हालचालीने व्यवस्थित राहते त्या.
आमच्या तात्यांची 300 शुगर होती आणि दिंडीत गेले की 200च्या खाली आली
बरं.
चालून चालून व्यायाम होतो ना.
चालल्यामुळं.
जाताना चेक करून गेलत.
आणि ज्या माणसांना शुगर आहे त्याने दिवसातनं फक्त दोनदा जेवण करायचं, मध्ये आधी काय खायचं नाही.
शरीराला व्यायाम पाहिजे, हालचाल पाहिजे, काम थोडं तरी पाहिजे, चालणं पाहिजे.
तर आपला विषय होता गव्हावरचा. तर गहू बाहेरनं जेवढा तुम्ही घेताय का, ही सगळा पंजाबवरून आलेला गहू आहे आणि पंजाबमध्ये कॅन्सरचं प्रमाण लय वाढायला लागलं. आई आमची भाकरी करते, त्यामुळे तुम्हाला आवाज येतोय का नाही मला माहीत नाही.
थांब जरा, माझी भाकरी थापू दे.
आमच्या आईच्या भाकरी होऊ द्या.
मी तो शेंगदाणा आणतो दळून, त्यात टाकते.
तर पंजाबवरून हे जे येणारं गहू आहे, इकडं पंजाबमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढायला लागले. त्याचं कारण हीच आहे की गव्हाला भरपूर प्रमाणात केमिकलचं खत टाकायला लागले ते.
तुम्हाला काही नाही दादा तसं खायला, मग खाता आणखी केलं.
ही त्याला आवर घालणं कठीण आहे. शेतकऱ्यांना सांगणार कोण? कारण की शेतकरी अशा रस्त्यावर इतक्या लांब पुढे गेलेला आहे की तिथनं माघारी येणं कठीण आहे. तर प्रत्येकाने शेती घ्या, एकर एकर का होईना शेती घ्या आणि त्या शेतामध्ये तुम्हाला जी लागते ती पिकवा आणि खावा, बास. ह्याच्या पलीकडे काय नाही. काय काय आता ती पद्धत मी निघाली, आता इथनं पुढं तसंच होणार आहे.
नाही होय, आई ना आता त्यांना नाही ना पटत नव्हतं, पण आता अजिबात शेतीकडे वळण देत असले आहे नाही.
हां हां
सुरुवातीला आपल्याला विरोध होता.
हां, लय विरोध करायचे, खत टाकत जा, हे करत जा, ते करत जा.
नाही बाय, मी नाही टाकून दिला, अजिबात नाही.
तात्या तात्या किती विरोध करायचं
नाही टाकून देत ती, टाक म्हणायचं, आणू आणू, अजिबात आणायचं नाही.
आम्हाला किती विरोध करायचं तात्या.
हा,
नाही, मी काय म्हणतो बरं का, सध्या तरी मला एक म्हणायचं आहे की शेतकऱ्यांनी स्वतःसाठी तरी निदान बिगर केमिकलचं पिकवा. बिगर केमिकलचं करायचं म्हटलं तर लय सोपं आहे बघा ते.
अजिबात नाही. तुरी कसली आहेत आपल्या, काय आहे का त्यात?
काय नाही, काय नाही.
काय सुद्धा नाही. कसली आहेत तुरी? चांगली आहेत.
ज्वारी आपली तशीच आहे. ज्वारी किती शिल्लक आहे का? ज्वारी विकायची आपल्याला, पण आता पावसाळ्यामुळं, पावसाळा आपण एसटी कुरिअरने पाठवतो, त्याच्यामुळं काय आता लगेच लगेच काय जमणार नाही.
पावसाळा आहे, थांबा जरा.
ज्या टायमाला पाऊस उघडेल चांगला त्या टायमाला आपण देऊ कुणाला पाहिजे त्यांना. बऱ्याच ऑर्डरी म्हणजे बऱ्याच जणांचा फोन आला होता, पण आपण काय देऊ नाही शकलो. तर इथनं पुढं आपण देऊ, पण थांबावं लागेल तुम्हाला.
एवढा महिना तरी कमीत कमी, कारण पावसाळा
तर आता भाकरी झाल्या त्या मस्तपैकी, भाजी झाली आपली.
बसायचं जरा.
आता जेवण करून घेऊ सगळ्यांनी, जेवायला या. तर जेवण चालू झाले इथं सगळ्यांची व्यवस्थित. आणि सुचिताला काय भाजी आवडलेली दिसत नाही का गं? ती खात नाही का भाजी?
सकाळीच खाल्ली.
सकाळी खाल्ली
सारखी सारखी मुगाची भाजी व्हायला लागली हो.
त्याच्यामुळं काय. बरं, मला रोज असली तरी चालेल, मला रोज चालेल, काय अडचण नाही.
दादाला काय कटाळाही नाही मुगाचा.
प्रोटीन मिळतंय ज्वारीच्या भाकरीतून, पिष्टमय पदार्थ सगळं.
पण रोज मुगाचंच, रोज मुगाचंच, किती 4-5 दिवस झाला मुगाची भाजी करायला होतं.
भाजीपालाच आणला नाही मी, आज जाणार होतो वाडीला, पण काय जमलंच नाही ना.
रोज मुगाची भाजी करायला काय, आजच तेवढं बटाटा केलं दुपारी मी.
तिने घेतलं तूप आणि गूळ.
त्याला भाकरी दिली तिला.
बरं आहे, तूप सुद्धा खाल्लेलं चांगलं जाईल. चांगली झाली भाजी?
थोडीशी तिखट झाली.
नाही हो तिखट, मला तर नाही लागली तिखट.
अगं एवढी 4-5च मोजून 5च मिरच्या टाकलेल्या, 5च.
तुम्हाला कोणाला नाही झाली, पण मी लय तिखट कमी खाते.
चला, सासूच्या हातची भाजी सुनाला झोंबली
नाही, मी तिखट कमी खाते हो.
होती काय? बरं, चला, जेवण झाली व्यवस्थित.